Audio Jungle. Audio Jungle.
Rashtrawadi काँग्रेसच्या सव्वीसव्या वर्धापन दिनानिमित्त महिलांना साड्या व लाडू वाटप. शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सव्वीसव्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट व सदामामा पाटील प्रतिष्ठानतर्फे शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांना साड्या वाटप व लाडू वाटपाचा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील मोतीराम पार्क येथे असणाऱ्या राष्ट्रवादीचे जनसंपर्क कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन सदाशिव पाटील यांनी केले होते. पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त ज्येष्ठ कार्यकर्ते बळीराम चाबेकाका यांच्या हस्ते ध्वजारोहण करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर महिलांना साड्या व लाडूचे वाटप करून राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते बळीराम चाबेकाका, सरचिटणीस धनंजय सुर्वे, विधानसभा अध्यक्ष गणेश गायकवाड, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील, अर्चना पितळे, जया गाजरे, लता इंगळे, श्वेता वैगनकर, रंजना सूर्यवंशी, शुभांगी सोनावले, दीपाली थोरात, निर्मला थोरात, सीना नवथाडे नेमाडे, प्रमोद बोराडे, उल्हास गवाले, सुनील सूर्यवंशी, संभाजी हजारे, अजित जगन पाटील, सुहास कुलकर्णी यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट आपल्या सव्वीसव्या वर्धापन दिनानिमित्त आज अंबरनाथ शहराच्या वतीने तसेच सदामामा पाटील शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष साबे काका, सरचिट सरचिटणीस धनंजय सुर्वे साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, युवक, महिला, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही हा सव्वीसवा वर्धापन दिन हा खूप उत्साहात या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. दरवर्षीप्रमाणे सदामामा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही नागरिकांना वर्धापन दिनानिमित्त लाडू वाटप तसेच महिलांसाठी साडी वाटपचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर या कार्यक्रमासाठी खूप असा मोठा उत्साह या ठिकाणी लागलेला आहे. सर्वांचे मी खूप खूप धन्यवाद करतो व सव्वीसव्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षाला स्थापन होऊन सव्वीस वर्ष झाले आहे. त्यानिमित्ताने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ऑफिसमध्ये पक्षाचे अध्यक्ष सदामामा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यानिमित्त आज सर्व कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याचे सर्वांना आदेश दिले होते. काही काही कार्यकर्ते उपस्थित झाले आहेत, परंतु विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी पक्षाचे सरचिटणीस धनंजय सुर्वे, त्याचप्रमाणे पक्षाचे माजी नगरसेवक सचिन पाटील, त्याचप्रमाणे आमची सुनबाई आणि मामी आणि इतर कार्यकर्ते हे या ठिकाणी आज उपस्थित आहे. झेंडावंदन साबळे काका यांच्या हस्ते झालं आहे. त्यानंतर या ठिकाणी लाडू वाटप व साडी वाटप हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
शुभेच्छा शुभेच्छा द्या.
या निमित्ताने सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.